हा, खा इकडे बघ, इकडे बघ. हा. छान लागले का सखू? आता नाही, आता नाही द्यायचं. स्टॉप कर. आता नाही, आता नाही, आता नाही, नाही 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 नाही, आता नाही, आता नाही, आता नाही.
स्टॉप कर म्हणलं.
हा. I I I I I I I, अरे हो, अरे हो, अरे हो, अरे हो, अरे हो, अरे हो, मस्ती मस्ती. हां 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 हां. छान छान. आता नाही, आता नाही, हा, आता नाही, आता नाही, आता नाही, नाही, आता नाही, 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 नाही म्हणलं मी.
जाओ जाओ जाओ.
नाही खायचं. देऊ, देऊ, देऊ का? नाही, नाही, नाही. देऊ का? बरं बरं, हा, धर धर गं मग. नाही, नाही. बरं, नाही, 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 खा गं मग. हो, नाही आई कुठे गेलं रडू?
कसं कसला दाखव.
हा, बरं बरं, धर. पहिलं झालं का पार? हा.
अरे.
छान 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 छान. दा दा दा. आता बस, आता बस. हा, आता बस झालं, बस झालं, आता बस झालं सगळं. हा, काय तसलं?
माय.
I I, तसलं काय? आय
तोंड बघायचे.
सकू इकडे. काय काय काय? बरं, देऊ का नको? बरं, आता बस झालं. सर्दी होते नाही तर. हा, बस झालं माय, बस झालं. नखरा नखरा नखरा, सखूचा नखरा, सखूचा नखरा. बस. दाखव तिकडं तोंड दाखव आता एकदा. दाखव त्या का बघा तोंड बघा सखूचं, बघा बघा. नाही आता बस झालं, आता मला खाऊ दे, मला खाऊ दे आता. काय करायली पिल्लू? सखू, ए काय करायली? हो का खेळ तिचा, सखूचा खेळ आमच्या. हो बघा. हा पकडेला, पकड, काढ त्याच्यातलं एक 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 काढ.
काढते, तुझ्या एवढंच आहे बघ ते उंचीला. सकू, हे बघ. कर पिलू, आणखीन कर. काय खालीस तू? मजा मजा पिल्लूची. काढलीस का? वा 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 वा, सकून काढलं बाबा शेवटी. काही का असणार. छान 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 छान. काढू नको आता ते, राहू दे राहू दे, बसत नाही तुला ती. चिऊ, इकडं बघ, पडशील. कायच आहे, मस्तीच आहे बाबा नुसती. हा, सकुला टाकलंय आता वाकरमध्ये. आता नुसती मस्ती, आता पळायचंच आता दणका नुसतं काम. काय पिलू, माग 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 माग, काम नाही का तुला काही? हा होय, हा काय पॅन्टीला धरून ओढालीस काय हो? बाबा बाबा बाबा, बघा मस्ती हो का. पवित्राची दप्तर आहे तिथं. नाही हो काही मस्ती, आता काय करते की काय नाही. सकू आय आ दीदी मारते. ए पिल्लू, दीदी मारते. दीदीचं काय चाललंय? लाईट बंद करून विशेष म्हणजे काय चाललंय बाबा? हा, ही आहे पवित्रा. इकडं बघा, दाखवा तोंड जरा. ए वा वा वा, काय तोंड आहेत बायला नेऊन. ही मोठी बहीण नक्षत्रा. काय चाललंय माय?
हा, अभ्यास चाललाय, मन लावून चाललाय की. हा, आणि इकडं सकूचं काय चाललंय? काय सकू, वाकरमध्ये फिरणं चाललंय? बा आया पडशील, पडशील ये बाई सकू.